आता ते महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरनं बरीच रस्सीखेच होती, शेवटी ती जागा सेनेच्याच वाट्याला गेली. तिथनं चंद्रहार पाटील आहेत उमेदवार आणि विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरलाय.
हम्म.
विशाल पाटलांच्या या स्टँडबद्दल तुमचं काय मत आहे?
शेवटी माणूस प्रत्येकाला आपलं फ्युचर असतंच ना. पाच वर्ष मेहनत करून माणूस आपलं स्वतःचं करिअर, स्वतःचं फ्युचर, इतके वर्ष विशाल स्ट्रगल करतो आहे खासदार होण्याकरता.
हम्म.
दादांचा नातू आहे, बॅकग्राऊंड आहे आणि आशेवर ठेवलं जातं.
हम्म. हम्म.
शेवटी काय करेल तो? आता ऑप्शन काय?
आणि त्यांच्यावरती ही वेळ येण्यासाठी त्यांच्या विरोधात जे कार्यक्रम केले जातात ते महाविकास आघाडीतूनच होत आहेत, अशीही एक चर्चा सुरू आहे की सांगलीची जागा काँग्रेसला मिळूच नये आणि दादा घराण्याला संपवण्याचा जो डाव आहे त्याच्या पाठीमागे महाविकास आघाडीतलेच काही पक्ष आहेत, काही नेते आहेत असं म्हटलं जातंय.
मला एवढं बारकाईने काही तिथलं समीकरण माहीत नाही आहे, परंतु एक डिझर्विंग माणूस होता, त्याला ही जागा सोडावी लागते आहे.
हम्म.
याचा अर्थ तिथे काही विचारच नाही ना, कोणाच्या फ्युचरचा, कोणाच्या करिअरचा विचारच नाही.
हम्म.
लोक वाट किती दिवस पाहतील तुमची? ऑप्शन्स आहेत अवेलेबल आज.
हम्म. तुम्ही जेव्हा भाजपमध्ये आला होतात आणि त्याच्या आधी ज्या बैठका व्हायच्या जागा वाटपावर ना, तेव्हा तुमच्यावरती अशी टीका झाली होती नेत्यांकडनं की आमचा जागा वाटपाचा प्लॅन अशोक चव्हाणांनी जाऊन भाजपमध्ये सांगितला. काय तो प्लॅन होता, काय तथ्य आहे त्याच्यामध्ये?
मला सांग, कुठलाही प्लॅन निवडणुकीच्या काळात असा सेट प्लॅन नसतो, ओपन ओपनच असतं.
हां.
आणि अशोक चव्हाण भाजपला जाऊन सांगणं इतपत इमॅच्युअर राजकारण कधी केलं नाही आहे. भाजपचे सोर्सेस आहेत, भाजप प्रत्येक पक्षाला माहिती आहे कोण जागा कुठली लढू शकतो, कोण जागा कोणाची स्ट्रेंथ आहे, कोणाकडे चांगले उमेदवार आहे. हा बालिश आरोप आहे. ज्यांना काहीतरी फेस सेव्हिंग पाहिजे आहे हायकमांडकडे आणि कार्यकर्त्यांमध्ये, ज्या द्यायला उत्तर तोंड दाखवता येत नाही, त्यांनी सोयीचं उत्तर काढलेलं उत्तर आहे.
हम्म.